पाच दिवसांनंतर तोंडी आश्वासनाने रास्ता रोको आंदोलन मागे. वेळाबाई ते आबई फाटा रस्ता दुरुस्तीचे काम होणार सुरू. शिवसेनेच्या आंदोलनाला यश. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी तालुक्यातील वेळाबाई येथे मागील कित्येक वर्षापासून रस्ता दुरुस्ती नसल्याने येथील नागरिकांना आपले जीव गमवावे लागले. तसेच रस्त्यांवर अनेक अपघात झाले. या रस्ता दुरुस्तीच्या मागणीसाठी ग्रामवासियांचे अनेक आंदोलन सुद्धा झाले, तरीही रस्ता दुरुस्ती झाली नाही. याच रस्ता दुरुस्तीच्या मागणीसाठी दिनांक सहा मे पासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. यावेळी रस्त्यावरील चालणारे कोळसा, सिमेंट, गिट्टी सारखी जड वाहतूक गेल्या पाच दिवसांपासून बंद असल्याने प्रशासन आंदोलन स्थळी पोचले व आंदोलनकर्त्यांसोबत चर्चेला बसले. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार संजय देरकर, जिल्हा प्रमुख संजय निखाळे व शिवसेना पदाधिकारी आणि ग्रामवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रशासनाच्या वतीने तोंडी आश्वासन दिले. चार दिवसात रस्ता दुरुस्तीच्या बांधकामाला सुरू होणार. या तोंडी आश्वासनाने रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आले व बंद असलेली वाहतूक सुरू करण्यात आली. यावेळी आंदोलनकर्त्यांनी city news वणीशी संवाद करताना माहिती दिली.
आज इथे वेळाबाई रस्त्यावरती गेल्या चार दिव पाच दिवसापासून गावकरी आणि शिवसेनेचे काही पदाधिकारी या ठिकाणी उपोषण क करण्यासाठी आणि रस्ता बंद जवळपास चार दिवसापासून बंद केलेला आहे. आणि या बंदच्या आंदोलनामध्ये जोपर्यंत हा रस्ता सुरू करत नाही, काम सुरू करत नाही, तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाही अशी भूमिका या ठिकाणी गावकऱ्यांनी आणि सर्व शिवसैनिकांनी या ठिकाणी घेतली. आणि त्याच्यामुळे आज फलित त्याचं असं झालं की आज पांढरकवड्याचे ई दुधाने साहेब यांनी इथं येऊन आणि आज आम्ही इथूनच डायरेक्ट सेक्रेटरी सोनवणे साहेब यांनासुद्धा फोन करून सांगितलं की आमची ऑर्डर या ठिकाणी थांबलेली आहे, वर्क ऑर्डर थांबलेली आहे. निविदा याची होऊन दोन महिने झाले आणि दोन महिने होऊनसुद्धा वर्क ऑर्डर दिली नाही ठेकेदाराला, त्याच्यामुळे काम बंद आहे. आणि गावकऱ्यांना गेल्या अनेक अनेक दिवसापासून या रस्त्याचा त्रास आहे आणि या रस्त्यावरती खूप काही मोठे मोठे क्रेशर्स आहे, जेणेकरून इथून जवळपास पाचशे ते सहाशे गाड्या या ठिकाणी रहदारी आहे. आणि अशा परिस्थितीत या रस्त्यामुळे गावकऱ्यांना खूप त्रास होत होता. त्याच्यामुळे गावकरी एवढे एकदम तीव्र असं स्वरूपाचं त्यांनी या या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी उभं केलं. या ठिकाणी आंदोलनाचं नेतृत्व आमचे तुळशीभाऊ बोबडे आणि आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय संजयजी निखाळे साहेब यांनी या आंदोलनाला पुढाकार घेऊन या गावकऱ्यांच्या व गावकऱ्यांच्या सहकार्याने आणि शिवसैनिकांच्या सहकार्याने या ठिकाणी आंदोलन हे यशस्वी केलं. आज या मला या याची खुशी वाटते की गेल्या अनेक वर्षापासून या रोडची समस्या होती आणि ती या लवकरच या दोन दिवसात हे काम सुरू करणार आहेत आणि या रस्त्याला चांगलं स्वरूप येईल आणि लोकांचं जो लोकांना जो त्रास होत होता, शेतकऱ्यांना, गावकऱ्यांना जो त्रास होता तो त्रासापासून या दोन चार म्हणजे या महिन्याभरात मुक्त होईल, एवढंच आजच्या प्रसंगी सांगतो. आंदोलनात त्यांनी जे आंदोलन केलं, चार दिवसापासून या ठिकाणी बसलं, त्याच्यामुळे या त्याचा त्या गावकऱ्यांचं हे फलित आहे. त्यांनी इतकं मोठं तीव्र आंदोलन केलं नसतं तर या रोडला पुन्हा आपल्याला जास्त वेळ लागला असता, जास्त दिवस आले असते. परंतु याची दखल आपल्या सेक्रेटरी लेवलने घेतल्यामुळे हा दोन दिवसात बुधवारपासून ह्या रस्त्याचं काम सुरू होणार आहे आणि लवकरात लवकर हे काम पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सर्वांना निर्देश दिले आहे.
भाऊ, मला एक सांगा की मी हा आंदोलन अ, पहिलेही दोन झाले आणि त्यानंतर हा तिसरा आंदोलन आहे. तर अ, या यापूर्वी अधिकारी आणि अ, काही लोकांनी म्हणजे का बा ह्या पद्धतीचं त्यांनी आश्वासन दिलं पण काम नाही झालं. तर तुमची आता बुधवारपर्यंत हे थकिती दिलेली आहे, तर बुधवारनंतर काम नाही झालं तर काय पुढची भूमिका राहणार आहे?
नाही नाही आजपर्यंतची जी आंदोलनं होते ते आंदोलन निव्वळ फक्त फोटोपुरते होते, काहीतरी फ्लॅश मारायचं आम्ही आंदोलन केलं म्हणून दाखवायचे आंदोलन होते. परंतु आजचं आंदोलन आपल्याला बघितलं असेल की पाच दिवसापासून टोटली रस्ते बंद आहे आणि त्या ट्रक मालकाची जे काही त्या तिथं स्वीपर आहे का त्यांचे जे हेल्पर आहे त्यांची सुद्धा जेवणाची व्यवस्था या गावकऱ्यांनी केली. या सगळ्या गोष्टी केल्या आणि चार पाच दिवस या ठिकाणी ठिय्या म्हणून बसल्यामुळे हे त्याचं फलित आहे.
तर येत्या काळी म्हणजे न- काम नाही झालं तर पुढची भूमिका का राहणार आहे तुमच्या पद्धतीची?
काम होणारच, परंतु नाही झालं तर आम्ही तिथं ए सीपर्यंत जाऊ, मंत्रालयापर्यंत जाऊ आणि काम आणून खेचून हे काम करायचा पूर्णतः प्रयत्न करू. पुन्हा यांना या या आमच्या गावकऱ्यांना इथं उपोषणाला बसण्याची पाळी येऊ देणार नाही.
धन्यवाद. बोला.
गेल्या सत्तावीस अठ्ठावीस तारखेला पी डब्ल्यू डीच्या सर्व यवतमाळपासून तो पांढरकवडा वणीचे जेवढे डेप्टी आहे, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहे, अधीक्षक अभियंता आहे, कलेक्टर साहेब आहे, या सगळ्यांना आम्ही सत्तावीस अठ्ठावीस तारखेला निवेदन दिलं का वेळाबाई ते आबईफाटा हा रस्ता तात्काळ सुरू करा, न आपण केला नाही तर आपण सहा तारखेला आम्ही बेमुदत हा रस्ता जिथपर्यंत काम सुरू होणार नाही तिथपर्यंत हा बंद करण्यात येईल. आणि गावकऱ्याच्या सहयोगाने आणि आमच्या शिवसैनिकाच्या सहयोगानं सहा तारखेपर्यंत हा रस्ता बंद केला आणि बंद असा नाही तर पूर्ण शंभर टक्के बंद केला. आज जिल्ह्याला सगळ्यात जास्त महसूल मिळणारं हे मौदा, जिथून आज रोजचे जवळपास दहा ते वीस लाख रुपये शासनाला महसूल जाते, हे गेल्या पाच दिवसापासून ठप्प आहे. पण आज गावातल्या सर्व लोकांच्या सहकार्याने, आमच्या शिवसैनिकाच्या सहकार्याने आणि विशेषतः या वणी विधानसभेचे लोकप्रिय आमदार संजय भाऊ देरकर यांच्या पुढाकाराने आज त्या अधिकाऱ्यांना सगळ्यांना झुकावं लागलं आणि बुधवारपर्यंत आम्ही शंभर टक्के हा रस्ता चालू करू असं आश्वासन दिलं. त्यामुळे गावकऱ्यांचे आणि आमदार साहेबांचे मी आभार मानतो. सगळ्यांच्या या कामासाठी सहकार्य लाभले आणि समजा जर बुधवारी जर नाही झाला तर मग आम्ही पुन्हा जसं पाच दिवस काम बंद राहिलं तसं आम्ही शिवसेना स्टाईलनं राज्य महामार्गावर जाऊन का करायचं ते दाखवू सरकारला.
सर्वप्रथम मी वेळाबाई नागरिकांचं सर्वात आभार मानतो. मला ज्या गोष्टी पाहिजे होत्या त्या गोष्टी लोकांनी मला सहकार्य देऊन समर्थन दिलं आणि सर्वात मोठी गोष्ट आमचे आमदार साहेब संजूभाऊ देरकर आणि जिल्हा प्रमुख संजयभाऊ निकाडे यांच्या मार्गदर्शनात आम्ही जे आंदोलन उभं केलं आणि आज त्या आंदोलनाचं फलित आता मला एक म्हणत आहे, यांनी सगळी काही बाबी सांगितल्याच आहे, त्यामुळं मला काही जास्त बोलायचं नाही आहे. तर हा जो आमचा आजचा जो आंदोलनाचा पाचवा दिवस आहे, आम्हाला आंदोलनामध्ये संजूभाऊ देरकर आणि संजूभाऊ निकाडे यांनी आम्हाला यश प्राप्त करून दिलं, याच्याबद्दल मी सर्व यांच्या यांचं अभिनंदन करतो मनपूर्वक आणि गावकऱ्या गावकऱ्याचं सुद्धा स्वागत करतो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द सम समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी सौ सुनीता जितेंद्र डाबरे ए टू झेड कोचिंग क्लासेसमध्ये आपले स्वागत करत आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उन्हाळी शिक्षण वर्गाला सुरुवात होत आहे. यावर्षी उन्हाळी शिक्षण वर्ग दहा एप्रिल ते वीस मे पर्यंत सकाळी साडेआठ ते साडेबारा पर्यंत सुरू करण्यात येत आहे. उन्हाळी शिक्षण वर्गामध्ये आमचे अनुभवी शिक्षक विविध विषयावर मार्गदर्शन करणार. उन्हाळी शिक्षण वर्गामध्ये विविध विषय ठेवण्यात आलेले आहे. Basics mathematics, basic science, spoken well English and grammar, handwriting improvement, reading and writing skill, yoga, exercise, pranayama, meditation, classical dance, Bharatanatyam, art and craft, health and diet improvement, drawing. तेव्हा लवकरात लवकर आमच्याशी संपर्क साधून आपला प्रवेश निश्चित करावा. प्रथम येणाऱ्या पहिल्या पंधरा प्रवेशिकांना विशेष सूट देण्यात येणार. आमचा पत्ता सौ सुनीता जितेंद्र डाबरे, इंदिरा चौक, सिटी पॉईंट हॉटेलच्या बाजूला, वणी. Mobile number nine one four six eight five seven zero six seven. धन्यवाद.